श्रीकृष्ण म्हणतात, तुळशीला रोज पाणी दिल्याने कोणते फळ मिळते? एके वेळची गोष्ट आहे. देवर्षी नारद भगवान श्रीकृष्णांना भेटायला द्वारका नगरीमध्ये येतात. नारद मुनींना पाहून भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होऊन त्यांचे स्वागत करत म्हणतात, या नारद मुनी, द्वारकेमध्ये तुमचं स्वागत आहे. आज कोणत्या कामासाठी तुमचं द्वारकेमध्ये आगमन झालं आहे? तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे प्रभू, तुम्हाला सगळं माहीत असूनही तुम्ही विचारत आहे. तुम्ही मला आज्ञा देत असाल तर काहीतरी विचारायचे आहे. खूप दिवसांपासून माझ्या मनात ही शंका येत आहे. विचार केला आज तुम्हाला विचारतोच. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवर्षी, विचारा, तुम्हाला काय विचारायचे आहे. तुमच्या प्रत्येक शंकेचे समाधान करणे माझे कर्तव्य आहे. मला माहीत आहे की तुम्ही नक्कीच माणसाच्या हिताच्या गोष्टीच विचारताल. त्यामुळे तुम्ही निसंकोचपणे तुमच्या मनामध्ये जी शंका असेल ती विचारा, त्याचे उत्तर मी नक्की देईन. नारद मुनी म्हणतात, देवी तुळशीचे महात्म्य तर मला माहीत आहे आणि हे सुद्धा माहीत आहे की भगवान विष्णू यांना तुळशीचे झाड खूप प्रिय आहे. पण हे प्रभू, तुळशीला पाणी दिल्याने कोणते फळ मिळते? मी पाहिलं आहे की खूप ऋषीमुनी पृथ्वीवर राहणारे लोक तुळशीला पाणी अर्पण करतात. त्यामुळे मी तुमच्याजवळ तुळशीला पाणी देण्याचे महत्त्व ऐकण्यासाठी आलो आहे. तुळशीला पाणी का दिले पाहिजे आणि तुळशीला पाणी देण्याचे काय फायदे आहेत, कृपया तुम्ही मला विस्तारपूर्वक सांगा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवर्षी, खरं म्हणता वनस्पतीमध्ये मला तुळस खूप प्रिय आहे. तुळशी साक्षात लक्ष्मीचे रूप आहे. तुळशीपत्राशिवाय भगवान विष्णू कोणत्याही प्रकारचा नैवेद्य स्वीकार करत नाही. हे देवर्षी, आज मी तुम्हाला तुळशीला जल देण्याची एक जुनी कथा ऐकवतो. या कथेमुळे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. जी व्यक्ती ही कथा लक्षपूर्वक ऐकते त्याला शंभर वर्षांपर्यंत तुळशीला जल देण्याचे फळ मिळते. त्यामुळे देवर्षी, तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका. देवर्षी नारद मुनी म्हणतात, हे प्रभू, तुमच्या तोंडून साक्षात लक्ष्मी स्वरूप तुळशीला जल देण्याचे महात्म्य ऐकणे खूप सौभाग्याची गोष्ट आहे. त्यामुळे हे प्रभू, तुम्ही मला हे महात्म्य सांगा, मी लक्षपूर्वक ऐकेल आणि याचा तिन्ही लोकांमध्ये प्रचार करेल. मग भगवान श्रीकृष्ण नारद मुनींना कथा सांगायला सांगतात. प्राचीन काळातील गोष्ट आहे. सह्य पर्वतावर करवीरपूरमध्ये धर्मदत्त नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत असे. धर्मदत्त भगवान विष्णूंची भक्ती करणारे, एकादशीचे व्रत करणारे, भगवान विष्णूंच्या भक्तीमध्ये नेहमी तत्पर राहणारे होते. विद्वान ब्राह्मण नेहमी तुळशीची पूजा करत असे.
नेहमी सकाळी उठल्यानंतर तुळशीला जल देणे, तुळशीला प्रदक्षिणा घालणे आणि संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावून भगवान विष्णूंचे नामस्मरण करत असे. दारात आलेल्या अतिथींचे आदर सत्कार करत असे. दारात आलेल्या अतिथीला ते भगवान विष्णूंचे रूप मानून त्यांचा सन्मान करत असे. त्या ब्राह्मणाच्या गावामध्ये भगवान विष्णू यांचे खूप सुंदर आणि शोभनीय मंदिर होते. एक दिवस तो ब्राह्मण सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णू यांच्या मंदिरात जातो. त्यांच्याजवळ भगवान विष्णू यांच्या पूजेची सगळी सामग्री असते आणि बरोबर तुळशी जलसुद्धा असते. मंदिरात जाण्यासाठी तो जंगलाच्या रस्त्यावरून निघतो. थोडं दूर चालल्यानंतर त्याला एक राक्षसी दिसते. ती त्याच्याकडेच येत असते. त्या राक्षसीचा आवाज खूप भयंकर असतो. तो ऐकून कोणीही भीतीने थरथर कापेल. राक्षसीचे दात मोठे आणि वाकडे तिकडे असतात. डोक्यावर मोठे शिंग असतात, जे पाहून कोणत्याही व्यक्तीला भीती वाटेल. ती भयंकर राक्षसी ब्राह्मणाला पाहून त्याला खाण्यासाठी त्याच्याकडे येते. राक्षसी विचार करू लागते की आज तर खूप ताजे ताजे मांस खायला मिळेल, आज माझी शिकार माझ्याकडेच येत आहे. त्या राक्षसीला पाहून ब्राह्मण घाबरतो आणि देवाकडे रक्षणाची प्रार्थना करतो. तो ब्राह्मण राक्षसीपासून वाचण्यासाठी झाडांच्या मागे लपतो, पण ती राक्षसी त्याच्या जवळ येते आणि म्हणू लागते की हे माणसा, तू माझ्यापासून वाचू शकत नाही, तुझा मृत्यू निश्चित आहे, त्यामुळे तू वाचण्याचा व्यर्थ प्रयत्न करू नको. या जंगलात माझ्यापासून कोणीही वाचू शकत नाही. जो प्राणी माझ्याजवळ येतो तो माझं जेवण नक्की बनतो. मला माहीत आहे तू झाडांच्या मागे लपलेला आहे, तुझी आकृती मला दिसत आहे, त्यामुळे तू लवकर माझ्यासमोर ये. राक्षसीचं असं बोलणं ऐकून ब्राह्मणाला घाम फुटू लागतो. तो भीतीने थरथर कापू लागतो, त्याचं अंग अंग कापू लागतं. मग तो ब्राह्मण भगवान विष्णू यांचे स्मरण करून विचार करू लागतो की मी भगवान विष्णू यांचा परमभक्त आहे, रोज त्यांची पूजा करतो, मला राक्षसांची कसली भीती? देवाची हीच इच्छा असेल तर मी त्या राक्षसीसमोर उभा राहतो. मग तो ब्राह्मण हिंमत करून पुढे येतो आणि मग तो त्याच्याजवळ असलेले तुळशी टाकलेले जल त्या राक्षसीच्या तोंडावर टाकतो. त्यामुळे त्या राक्षसीचे अंग अंग जळू लागते आणि तिचे सगळे पाप नष्ट होते. त्या जलाच्या प्रभावाने त्या राक्षसीचा उग्र स्वभाव अचानक शांत झाला आणि तिला तिच्या पूर्वजन्माची आठवण आली. तिने पूर्वजन्मामध्ये जे जे पाप कर्म केले होते ते सगळे तिला आठवले. तिला नरकामध्ये कोणत्या कोणत्या शिक्षा भोगाव्या लागल्या होत्या ते सगळे आठवले. मग ती राक्षसी ब्राह्मणाकडे पाहून म्हणू लागते, हे ब्राह्मण देवता, तुम्ही कोण आहे? तुम्ही माझ्यावर हे कोणते जल टाकले आहे ज्यामुळे माझे अंतःकरण शुद्ध झाले आहे, माझी तामसिक प्रवृत्ती नष्ट झाली आहे. मी तर इथे तुम्हाला माझं जेवण समजून खायला आले होते, पण आता माझी भूक सुद्धा शांत झाली आहे आणि मला माझे पूर्वजन्माचे कर्म आठवत आहे. कोणत्या कारणामुळे मला राक्षसीचे शरीर मिळाले? पूर्वजन्मातील पापांमुळेच माझी ही दशा झाली आहे. त्यामुळे हे ब्राह्मण देवता, मला क्षमा करून हे सांगायचं कष्ट घ्या. तेव्हा ब्राह्मण म्हणतो, हे राक्षसी, मी भगवान विष्णू यांचा भक्त धर्मदत्त आहे. मी तुझ्यावर तुलसीदल मिश्रित पाणी टाकले आहे, ज्यामुळे तुझ्या दुष्ट स्वभावाचा नाश झाला आहे. हे राक्षसी, तू मला सांग, तू कोण आहे आणि कुठून आली आहे? या जंगलात राक्षसी बनून का भटकत आहे? कोणत्या पापामुळे तुझी अशी दुर्दशा झाली आहे? मला सगळ्या गोष्टी विस्तारपूर्वक सांग. जर तुझ्या मुक्तीचा काही उपाय असेल तर मी नक्की करेल. मग ती राक्षसी म्हणाली, हे ब्राह्मण देवता, मी तुम्हाला माझ्या पूर्वजन्माची कहाणी ऐकवते. पूर्वजन्मामध्ये सौराष्ट्र नावाच्या नगरामध्ये भिक्षू नावाचा एक ब्राह्मण राहत असे, जो खूप गुणवान, पुण्यवान आणि धर्माचे पालन करणारा होता. मी त्याचीच पत्नी होते आणि माझं नाव कलाह होतं. त्यावेळी मी खूप भयंकर स्वभावाची होते. मी माझ्या पतीचे कधीही भले केले नाही, कधीही त्यांना जेवण वाढलं नाही. एकटीच मिष्टान्न खात असे आणि पतीला शिळं जेवण देत असे. मी नेहमी माझ्या पतीच्या आज्ञेचे उल्लंघन केले, कधीही त्यांचं काहीही ऐकलं नाही. नेहमी मनमानी करत असे. वाद घालणं मला आवडत असे. मी पतीच्या आईवडिलांची कधीही सेवा केली नाही. त्यांच्याबरोबर नेहमी वाईट वागले. पती माझ्यामुळे नेहमी दुःखी राहत असे. माझ्या वागण्यामुळे त्यांना नेहमी त्रास होत असे. माझ्या वाईट वागण्यामुळे दुःखी होऊन माझ्या पतीने दुसऱ्या स्त्रीबरोबर विवाह करण्याचा विचार केला. त्यावेळी मी रागामध्ये विष खाऊन प्राणांचा त्याग केला. त्यानंतर यमराज यांचे दोन दूत मला घेण्यासाठी आले आणि मला बांधून मारत मारत यमलोकी घेऊन गेले. यमदूतांनी मला यमराजाच्या समोर उभे केले. यमराजचे विकराळ रूप पाहून मला भीती वाटू लागली. मला पाहून यमराज यांनी चित्रगुप्तला म्हटले, हे चित्रगुप्त, मला सांगा, या स्त्रीने तिच्या आयुष्यामध्ये कोणते कर्म केले आहे? हिने काही शुभ कर्म केले आहे की नाही? हिचे पाप जास्त आहे की पुण्य? तेव्हा चित्रगुप्तने माझ्या कर्माचा लेखाजोखा पाहत सांगितले, हे धर्मराज, हिने तर तिच्या आयुष्यामध्ये कोणतेही पुण्य केले नाही. ही स्वतः चांगले अन्न खात असे आणि पतीला शिळे देत असे. हिने नेहमी तिच्या पतीचा द्वेष केला आणि हिचा स्वभाव नेहमी वाद करणारा होता. हिने ज्या भांड्यात अन्न बनवले त्याच भांड्यात अन्न खाल्ले आहे, ज्यामुळे तिला मांजरीचा जन्म द्यायला पाहिजे.
ज्यामुळे ती तिच्या मुलांचे भक्षण करेल. या स्त्रीने तिच्या पतीला निमित्त बनवून विषाचे प्राशन करून आत्महत्या केली. त्यामुळे अशा निंदनीय कामामुळे तिला काही काळासाठी प्रेत बनवून पृथ्वीवर निवास करायला लावा. हिला दूतांबरोबर मरू प्रदेशामध्ये पाठवले पाहिजे. तिथे ती अनेक वर्ष प्रेताचे शरीर धारण करून राहील. चित्रगुप्तने अशा प्रकारे माझ्या कर्माचा लेखाजोखा सांगितल्यानंतर धर्मराजांनी त्यांच्या दूतांना आज्ञा देऊन मला नरकात पाठवले. नरकामध्ये खूप वर्ष शिक्षा भोगल्यानंतर मला वेगवेगळ्या प्राण्यांचा जन्म दिला. अशा प्रकारे खूप प्राण्यांचा जन्म घेतल्यानंतर आता मी प्रेत बनून फिरत आहे. प्रेताच्या शरीरात येऊन मला पाचशे वर्ष झाले आहे. या प्रेत शरीरामध्ये मी खूप वर्ष निष्पाप लोकांना खाल्ले आहे आणि खूप प्राण्यांचे भक्षण केले आहे. त्यानंतर एक दिवस मी तहान व्या भुकेने व्याकुळ होऊन एका पुरुषाच्या शरीरामध्ये प्रवेश केला. त्याच्याबरोबर मी कृष्णा नदीच्या किनारी आले. तिथे भगवान विष्णू यांच्या पार्षदांना मला त्या पुरुषाच्या शरीरातून काढून बलपूर्वक मला तिथून पळवून लावले. हे ब्राह्मण देवता, तेव्हापासून मी तहान भुकेने व्याकुळ होऊन प्रेत बनून इकडे तिकडे फिरत आहे. आज मी या जंगलामध्ये माझी भूक भागवण्यासाठी आले आहे. तेव्हा माझी नजर तुमच्यावर पडली, पण तुमच्या हातून माझ्यावर तुलसी दल मिश्रित जल पडल्यामुळे माझे पाप नष्ट झाले आणि मला माझ्या पूर्वजन्मीचे आठवले, जे मी तुम्हाला सांगितले आहे. तुम्ही माझ्यावर कृपा करा. तुम्ही कोणीतरी पुण्य आत्मा दिसत आहे. मला या प्रेत शरीरातून बाहेर काढून मुक्ती द्या. तेव्हा तो धर्मदत्त ब्राह्मण म्हणतो, हे राक्षसी, तीर्थस्नान, दान या कार्यांमुळे माणसाचे पाप नष्ट होते, पण यावेळी तू प्रेत शरीरामध्ये आहे, त्यामुळे हे काम तू करू शकत नाही. तुझी अशी दशा पाहून मला खूप दुःख होत आहे. तुझं दुःख पाहून तुझा उद्धार केल्याशिवाय माझ्या मनाला शांतता मिळणार नाही. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, मी भगवान विष्णू यांचा भक्त आहे. तुळशीला जल वाहतो, तुळशीला प्रणाम करतो. जो तुळशीला जल देतो त्याचे सगळे पाप नष्ट होतात. त्यामुळे मी तुला माझ्या तुळशी जल वाहण्याचे पुण्य प्रदान करतो. हे पुण्य घेऊन तुम्ही उत्तम गतीला प्राप्त व्हावे अशी मी श्री भगवान श्रीकृष्ण यांच्या चरणी प्रार्थना करतो. असे बोलून धर्मदत्तने भगवान विष्णू यांचे स्मरण करून तुळशी मिश्रित जल त्या राक्षसीच्या शरीरावर टाकून म्हटले, हे प्रभू, मी खऱ्या मनाने तुळशीला जल वाहिले आहे, त्याचे पुण्य या राक्षसीला देतो. कृपया तिला मुक्ती द्या. जेव्हा ते जल राक्षसीच्या शरीरावर पडले तेव्हा तिचे शरीर भस्म झाले आणि तिच्या शरीरातून एक दिव्य रूप धारण केलेली स्त्री बाहेर आली. ती साक्षात देवीप्रमाणे तेजस्विनी दिसत होती.
तिचे रूप पाहून असे वाटत होते की स्वर्गलोकाची कोणी अप्सरा आहे. त्यावेळी त्या स्त्रीने धर्मदत्त यांना प्रणाम करून म्हणू लागले, तुमच्या कृपेमुळे माझी या पाप शरीरातून मुक्ती झाली आहे. मी पापाच्या समुद्रात बुडत होते. तुम्ही माझ्यासाठी नाव बनून आले. मग आकाशातून एक दिव्य विमान खाली उतरले. त्यामध्ये भगवान विष्णू यांचे दोन पार्षद बसले होते. ते दिव्य विमान आणि त्यामध्ये बसलेल्या दोघांकडे पाहून धर्मदत्तला खूप आश्चर्य वाटले. त्याने त्या पार्षदांना प्रणाम केला. ब्राह्मणाला प्रणाम करताना पाहून ते पार्षद म्हणाले, तुझा आभारी आहे, कारण तू नेहमी भगवान विष्णू यांच्या आराधनेमध्ये लीन राहतो, अतिथींचा सत्कार करतो. तू धर्मात्मा आहे आणि एकादशीचे व्रत करतो. तू लहानपणापासून आजपर्यंत तुळशीला जल दिले, तिची सेवा केली. तुझ्या पुण्याच्या दानामुळे ती राक्षसी पापांपासून मुक्त होऊन विष्णुलोकी जात आहे. जेव्हा तुझ्या या शरीराचा अंत होईल तेव्हा तू तुझ्या पत्नीबरोबर भगवान विष्णू यांच्या वैकुंठ धामला जाशील आणि त्यांच्याजवळच खूप वर्ष निवास करशील. श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, या प्रकारे तुळशीला जल देण्याचे पुण्य देऊन धर्मदत्त ब्राह्मणाने राक्षसीला मुक्त केले आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, वनस्पतींमध्ये मला तुळस प्रिय आहे, महिन्यांमध्ये कार्तिक मास, तिथीमध्ये एकादशी आणि क्षेत्रामध्ये मला द्वारका प्रिय आहे. त्यामुळे जी व्यक्ती नेहमी तुळशीची पूजा करते, तुळशीला जल देते, ती व्यक्ती मला खूप प्रिय आहे. अशा व्यक्तीची कधीही दुर्गती होत नाही, तो कधीही नरकात पडत नाही. ज्या घरामध्ये तुळशीचं झाड नेहमी चांगलं आलेलं असतं त्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती असते. भगवान विष्णू यांच्या पूजेमध्ये आणि त्यांना अर्पण करणाऱ्या नैवेद्यामध्ये तुळशीपत्र असले पाहिजे, कारण तुळशीपत्राशिवाय भगवान विष्णू कोणताही नैवेद्य स्वीकार करत नाही. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये तुळशीचे रोप असले पाहिजे. तुळशीजवळ पाण्याने भरलेले भांडे सुद्धा ठेवले नाही पाहिजे. तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावल्यानंतर तो दिवा तिथून बाजूला ठेवला पाहिजे, कारण तुळशीजवळ विझलेला दिवा ठेवणे अशुभ मानले जाते. ज्या ठिकाणी तुळशीचे रोप असते त्या जागेला नेहमी स्वच्छ ठेवावे. त्यामुळे तुळशीच्या ठिकाणी साफसफाई केली पाहिजे. तुळशीला अंघोळ न करता जल देऊ नये. तसेच बाहेर चप्पल घालून सुद्धा तुळशीला पाणी देऊ नये. तुळशीला जल वाहताना लक्षात ठेवा, ते पाणी तुमच्या पायांवर पडत नाही ना, त्यामुळे तुळशीचा अपमान होतो. फक्त तुळशीच्या दर्शनाने माणसाला स्वर्गाची प्राप्ती होते आणि तुळशीच्या पानांच्या सेवनाने सगळे पाप नष्ट होते. तुळशीचं रोप घरासमोर लावलं पाहिजे.
तुळस पूर्व किंवा उत्तर दिशेला लावणे शुभ असते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवर्षी, अशा प्रकारे मी तुम्हाला तुळशीला जल देण्याचे महात्म्य सांगितले आहे. आता तुमच्या सगळ्या शंकांचे समाधान झाले असेल. देवर्षी म्हणतात, हे प्रभू, तुम्ही धन्य आहे. अशा प्रकारे तुमच्या तोंडून तुळशीला जल दिल्याचे महात्म्य ऐकून मी खूप खुश आहे. या कथेच्या ऐकण्यामुळे माझ्या मनातील सगळ्या शंकांचं समाधान झालं आहे. आता मी या कथेचा तिन्ही लोकी प्रचार करेल. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.